हॅलो एव्हरीवन, कशा आहात मग सर्वजण? मजेत ना? तर मजेतच राहा. तर मी पल्लवी तुम्हा सर्वांचं माझ्या ह्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. बघा, काल आणि आज आमच्याकडे खूप जास्त आणि खूप छान असा पाऊस होतो आहे. तर असं मस्त पावसाळी वातावरण आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत recipe ही शेअर करूया. तर तुमच्या बऱ्याच जणांची कंप्लेन असते की भाजीवर तरी आमच्या भाजीवर कितीही तेल टाकलं ना तरीही तरी येत नाही, काहीही केलं तरी आमच्या भाजीला बऱ्याच जणींचं असतं बघा, तरीच येत नाही त्यांच्या भाजीला. तर ही जी recipe आहे किंवा अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमची भाजी केली तर तुमच्या भाजीला बरोबर तरी येईल. तर हा सगळा मसाला आहे, कांदा भाजून घेतला आहे, खोबरं आहे भाजलेलं, टोमॅटो थोडासा, कोथिंबीरचे देठ आहेत, मिरची एक आहे, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण अद्रक. तर तुम्हाला हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या मिक्सरला अशा छानपैकी वाटून घ्यायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर काढून ठेवते, कारण का तर वरून थोडंसं उकळीमध्ये कोथिंबीर टाकली की भाजीला छान चव येते, त्यासाठी मी ही थोडीशी कोथिंबीर बाजूला ठेवली. आता हे आपण काय करू, छान असं पेस्ट करून घेऊ मिक्सरला लावून, म्हणजे कसं, आणि थोडं थोडंसं पाणी टाकलं ना की ते अजून छान प्रकारे असं बारीक असं दळल्या जाईल. थोडं थोडंसं पाणी मिक्स करा आणि मिक्सरला असं छान दळून घ्या. तर मिक्सरला दळून घेतल्याच्या नंतर बघा असं काही तुमची पेस्ट दिसेल. त्यानंतर ह्या उकडून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत. आपण आज शेवग्याच्या शेंगाच्या काळ्या मसाल्यातली भाजी करतोय. तर ह्या ज्या शेंगा आहेत ह्या मी आधी 10-15 मिनटं अशा उकडून घेतल्या, म्हणजे मऊ घेतले. कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट भाजीमध्ये उकळायला टाकतं, पण मग काय होतं, भाजी आपल्याला खूप जास्त वेळ उकळावी लागते आणि त्या भाजीची चव बिघडून जाते. त्यामुळे होईल तेवढं जास्त वेळ भाजी उकळू नका. भाजी उकळण्याच्या ऐवजी तुम्ही काय करा, ह्या शेंगा ज्या आहेत त्याच आधी 10-15 मिनटं उकडून घ्यायच्या आणि अशा काढून घ्या. आणि हे जे पाणी आहे हे फेकू नका अजिबात, जशाच तसंच राहू द्या, नंतर वापरलं जाईल. तर बघा सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ती तुम्हाला ऐकायची आहे बघा, त्यानेच तुमच्या भाजीवर तरी येईल, अदरवाईज तरी येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आता मी सांगते ते लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुमच्या भाजीला देखील माझ्या भाजीसारखी अशी छान त्यावर असा तवंग, तेलाची तरी येईल, तवंग येईल. म्हणजे कसं, भाजीवर तरी आली तरच भाजी आपली छान दिसते, मलाही माहिती आहे. तर बघा सगळ्यात पहिले तेल आहे, तेलामध्ये जिरे टाकले, जिरे टाका आवर्जून, खूप छान. आणि आता हे बघा, हे महत्त्वाचं म्हणजे हे होतं की हे जे सगळे मसाले आहेत हे मसाले तुम्हाला आधी तेलात टाकायचे आहेत. ओके, हे तेलात असे छान असे थोडंसं एकदम मंद गॅस करा आणि त्याच्यावर हे असे परतवून घ्या आणि लगेच त्याच्यामध्ये काय करा, मसाला टाकून द्या. हा जो आपण दळून घेतलेला मसाला आहे की नाही, आणि तो जो मसाला आहे तो चांगला तुम्हाला त्या तेलामध्ये मिक्स करायचा आहे. तर विसरायचं नाही, तर तुम्हाला आधी काय करायचं आहे, तेल टाकल्याच्या नंतर मसाला टाकायच्या ऐवजी आपले जे कोरडे मसाले असतात जगभरातले ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. त्यामध्ये मग तुमच्या घरचा जो मसाला आहे ते तुम्ही काळा मसाला असेल तर ते वापरू शकता, किंवा मग कांदा लसूण मसाला आहे तो वापरू शकता, लाल तिखट, धने पावडर, हळद, जे काही आपण भाजीला घालतो तर त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आधी तेलामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, तुमचं भाजी जी आहे ती त्याच्यावर चांगली तरी येईल. बऱ्याच जणींच्या भाजीला काहीही केलं तरी अजिबात तरी येत नाही, पण जर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर तुमच्या भाजीला नक्कीच तरी येते. तर ही जी ट्रिक आहे ही माझ्या आईची ट्रिक आहे. मी तिनंच मला सांगितलं होतं की असं केल्याच्यानंतर भाजीला अशी छान तरी येते. तर बघा असा मसाला आपला परतून झालेला आहे, छान असा तो कढई सोडतोय तो मसाला. त्याच्यानंतर तुम्हाला शेंगा टाकायचा आहे. आता ह्या शेंगा ज्या आहेत ह्या चांगल्या अशा त्याच्यामध्ये हे करून घ्या, जास्त वेळ नाही, फक्त थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आधी आपण उकडलेल्या शेंगा आहेत त्यामुळे आपल्याला भाजी उकळायला जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्ही ह्या अशा प्रकारे त्या शेंगा त्यामध्ये परतवून घ्या. आणि जे पहिलं आपण पाणी ठेवलं होतं बघा, जर तुम्ही गरम पाणी टाकलं ना तर अतिउत्तमच राहील, आणि जर नाही पॉसिबल झालं तसंच पाणी टाकायचं, काही घाई असते बायकांना मला माहिती आहे, पण जे असं नॉर्मल आपलं हांड्यामधलं वगैरे पाणी असतं ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका, एकदम थंडच पाणी नका टाकू, कारण भाजी ही बेस्ट चव होते. जर गरम पाणी टाकाल तर छान. तर मी इथं गरम पाणी वापरलेलं आहे बघा. गरम म्हणजे असं नॉर्मली चिल्ड जे आपल्याला हात आपण असं बुडवू शकतो ते खूप जास्तही गरम नाही. तर हे अशा प्रकारे जर तुम्ही टाकलं की तो आधीचं पाणी होतं बघा, जे पातेल्यामध्ये आपण शेंगा उकळून घेतल्या होत्या त्याच पाण्यामध्ये मी अजून पाणी टाकलं आणि ते उकळून घेतलं. तर अशा प्रकारे बघा मी आता अजून तर आपली भाजी उकळली बी नाही आहे तरी त्याच्यावर छान असं तेल दिसत असेल तुम्हाला. चवीपुरतं त्यामध्ये असं मीठ टाकून घेतलं, मी आधी मीठ टाकलं नव्हतं. तर बघा हे अशा प्रकारे आता हळूहळू आपली जेव्हा अजून छान प्रकारे भाजी उकळेल तेव्हा बघा किती छान आता भाजीला तवंग आलेला आहे. आलाय की नाही तुमच्या समोरच आहे, मी काही अजून काही स्वतः तेल वगैरे घातलं नाही आहे त्याच्यामध्ये, जे काही प्रोसेस चालू आहे ती तुमच्या पुढेच आहे. तर हे अशा प्रकारे तुमची भाजी बनते. तर आता त्या काळी भाजी म्हणल्याच्या नंतर सगळ्यात आवडीची गोष्ट, कोणी बाजरीची भाकरी करतं कोणी ज्वारीची भाकरी करतं, तर मला बाजरीपेक्षा ज्वारीची भाकरी फार आवडते, त्यामुळे मी ज्वारीची भाकरी जास्त प्रेफर करते. आणि ज्वारीची भाकरी कसं खायला पाहिजे, ज्वारीच्या भाकरीने वजन वाढत नाही आणि ती आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते. तर ज्वारीची भाकरी आवर्जून खा, कारण बाजरीच्या भाकरी असं मला तर ऐकण्यात आलं आहे की त्यामुळे खूप अशी गरमी शरीरामध्ये निर्माण होते. तर होईल तेवढं बाजरी स्किप करायला शिका, एखाद्या वेळेस ठीक आहे, पण रोज रोज बाजरीची भाकरी खाणं हे असं खूप जास्त चांगलं नसतं. ज्वारी जरी तुम्ही रोज खाल्ली तरी तुमच्या शरीरामध्ये काहीही परिणाम होणार नाही. इव्हन शुगर पेशंट वगैरे जे असतात ते सुद्धा भाकरी खाणं, भाकरी किंवा मुगाची डाळ वगैरे आपण हिरवी मिरची घालून करतो की नाही, त्याप्रमाणे जरी तुम्ही केलं तरीही ते छान लागतं. आणि होईल तेवढं असं भाकरी खाण्याचा प्रयत्न करा. आणि जे लोक जे वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय त्यांच्यासाठी तर भाकरी अतिउत्तम असते, त्यांनी तरी एक वेळ तरी भाकरी खाल्लीच पाहिजे. आणि रात्रीच्या वेळेस खाल्ली तर खूप चांगलं, कारण सकाळी आपण काय करतो, हेवी जेवण जरी केलं तरी दिवसभर आपल्या कामामध्ये ते जिरून जातं. पण मग रात्रीच्या वेळेस आपण काहीच काम करत नाही, डायरेक्टली जेवतो आणि झोपून घेतो. तेव्हा मग भाकरी आणि हिरवी भाजी वगैरे असतात, जसं की मेथी, पालक, शेपू अशा ज्या छोट्या मोठ्या हिरव्या भाज्या असतात त्या जर खाल्ल्या भाकरीसोबत तर ते चांगलं राहतं, आपल्या शरीरासाठी पोषक आणि ते आपल्याला गुणकारी देखील ठरतं.
तर अशा प्रकारे मी भाकरी ही देखील बनवून घेतलेली आहे बघा. तर आणि मला ना तुम्हा सर्वांना एक गुड न्यूज द्यायची आहे. तर गुड न्यूज अशी आहे की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे तर मी माझे ना एका महिन्यामध्ये 100 सबस्क्रायबर पूर्ण केले आहेत आणि ते सगळं तुमच्यामुळे पॉसिबल झालेलं आहे. तर खरंच तुमचे मनापासून खूप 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 आभार. Thank you so much. तुम्ही मला सपोर्ट केला आहे, माझे व्हिडिओ बघताय आणि तुमच्यामुळे माझे व्ह्यूज देखील वाढत आहे. असं मी नवीन एक प्रयत्न करून बघितलेला आहे, तो किती सफल होतो, किती यशस्वी होतो हे सगळं तुमच्यावर आहे. मी तुम्हाला एवढीच प्रार्थना करेल की रिक्वेस्ट करते, प्रार्थना करते की तुम्ही माझे जे चॅनल आहे तो तेवढंच शेअर करा, म्हणजे मलाही अजून काम त्याच्यावर करायला आवडेल आणि माझ्या ज्या रेसिपीज आहेत त्याही तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझ्या सगळ्या रेसिपीज ज्या आहेत त्या ट्रिक्स आणि ट्रिप्ससोबतच असणार आहेत, टिप्ससोबतच असणार आहेत. तर हे अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी मी ठरवल्या आहे. बघू आता कितपत मी त्याच्यामध्ये यशस्वी होते. जर तुम्ही सपोर्ट केला तर मी नक्कीच यशस्वी होईल. तुमचे फ्रेंड्स आहेत, रिलेटिव्ज आहेत, त्यांच्यापर्यंत माझं चॅनल पोहोचवा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा अशा प्रकारे आपली भाजी आणि भाकरी देखील तयार झाली. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर हा जो सगळा राडा आहे तो <laughs> आवरायचं म्हणलं की खूप कंटाळा येऊन जातो. पण प्रत्येक गृहिणीला हे टेन्शन असतंच की आता चलो स्वयंपाक झाला म्हणजे हे करावं लागेल. तर मीही करते. चलो टेक केअर, बाय.